तर हाय बहिणींनो भावांनो, कसे सगळे बरे आहेत का? तर मी तुम्हाला म्हणलेलं आहे की मी भाचीच्या मुलीच्या लग्नाला चालले म्हणून, तर आले मी इकडं. तर ही फॉर्च्यून सिटी म्हणून हे म्हणजे इथं फॉर्च्यून सिटीला मी आले, भाचीचं घर आहे फॉर्च्यून सिटीला. तर इथं मी आले. तर आपल्या इथनं विमानं लय जातात बरं का, लय म्हणजे लय विमानं जातात. आणि हवा पण मस्त सुटली इथं, डोळ्या बेऊन चमकते. तर फॉर्च्यून सिटी म्हणून इथं ही सिटी आहे. आणि तिथं दिसत असेल तुम्हाला विमानतळ, तर त्या साईडला आहे ना विमानतळ आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवते. तर मी अगोदर हाताने दाखवते की इकडं विमानतळ आहे. आता विमान आलं नाही अजून, आलं का मी तुम्हाला विमान पण दाखवते. मी खास विमानाचाच व्हिडिओ काढण्यासाठी इथं आले. तर मी तुम्हाला झूम करून दाखवते विमानतळ तिथलं. तर हे दिसतंय का तुम्हाला, इथं विमानतळ आहे, तिथं विमानं येतात जातात. आता हे दुपार झाली, दुपारचा व्हिडिओ काढायला आले मी, त्यामुळे इथं विमानं आता सध्या आले नाहीत. आले का विमानं पण मी दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये. उन्हाचे विमानं बंद असतात. सकाळ सकाळ व्हिडिओमध्ये, सकाळ सकाळ म्हणजे व्हिडिओ काढायला मला टाईमच भेटला नाही. सकाळ सकाळ एक विमानं खूप असतात तिथं. आणि त्याच्यानंतर आलं आलं विमान आलंय, मी तुम्हाला दाखवते. हो का, विमान आलंय. तर दिसतंय का तुम्हाला हे विमान? हे बघा विमान कसलं भारी चाललंय ना विमान. खरंच मला ना वाटलं नव्हतं मी ब्लॉग बनवायला आलेलं विमान मला दिसून येतं म्हणून. तर मी तुम्हाला विमान तर दा-, दाखवलंय ना तिथं ते विमान उतरण बरं का. मी तुम्हाला विमान उतरताना पण दाखवते. आणि इथं सारखे पाच पाच मिनिटाला दहा दहा मिनिटाला विमान जातात, दिसत असेल तुम्हाला विमान. हो का, इथं विमान उतरण आता. म्हणजे इथं फॉर्च्यून सिटीला आलं ना ह्या भाचीच्या घरी, तर मला असं वाटतं की मी माझ्या स्वप्नांच्या दुनियेतच आले. कारण की इथं लय भारी वाटतं असं विमान आलेलं बघताना उतरताना नाही का. आता बघा इथं विमान उतरायला लागले, दिसत असेल तुम्हाला सगळ्यांना. तर का विमान तिथं उतरलंय मस्तपैकी. मी तुम्हाला झूम करून दाखवते, दिसतंय तुम्हाला विमान?
मामा मला आता छोटे दिसते.
छोटं दिसतंय ना? अगं इथून जाताना मोठं होतं, आता ते लांब गेले विमान म्हणून छोटं दिसतंय. तर श्राव मला म्हणती मम्मी मला विमान आता छोटं दिसायला लागलंय. तर तुम्हाला दिसत असेल विमान आता तिथं जाऊन थांबलंय. तर कसलं भारी वाटत होतं बघितलं ना. आता मी परत इकडे यायला लागले माझ्या माझ्या जागेला. आणि हो का इथं श्राव उभा आहे. श्राव हाय कर ना बाळा.
हाय.
आता काय गेलं का श्राव इथनं?
लिमन.
विमान गेलं ना? तर इथं मी थांबलेले, श्राव थांबली त्या जागे मी थांबलेले. आणि इकडून मस्तपैकी असं विमान येत होतं ते.
आणि मग मी तुम्हाला विमान दाखवलंय. तर मी तुम्हाला विमान दाखवलं आता. तर आता त- विमान व्हिडिओमध्ये कसं आलंय कसं नाही मलाच दिसलं नाही मेन गोष्ट, कारण की काय झालं इथं आहे ऊन आणि ती ऊन माझ्या तोंडावर इतकं चमकत होतं ना, त्यामुळं मला सुद्धा कळालं नाही विमान आता कसं दिसतंय कसं नाही व्हिडिओमध्ये. मे बी अजून मलाच माहित नाही, पण मी जेवढं दिसल तेवढं दाखवायचा प्रयत्न केलाय. आहे तर हवा तर लय सुटली आता. अं, लग्नाचं घर आहे म्हणल्यावर मग माणसं भरपूर आले तिथं आता लग्नाला. आणि मी इकडं टेरेसवर आले व्हिडिओ काढण्यासाठी, म्हणलं ब्लॉग बनवून घ्यावा आपल्या बहिणीला. मी कालच सांगितलेलं की मी आता चालले भाचीच्या पोरीच्या लग्नाला, मग तिथं गेल्या व्हिडिओ बनवून असं सांगितलेलं. पण मला आता दुपार झाली व्हिडिओ बनवायला, कारण की अं, इथं सगळे उशिरा झोपतात आणि मग उशिराच उठतात. त्यानंतर आंघोळ, आताशिक नाश्ता चाललाय, अजून जेवण कुणाचं झालं नाही. आता मला वाटतंय दीड दोन वाजले दुपारचे, अजून आताशिक नाश्ताच चाललाय, अजून जेवण झालं नाही. लग्न घर म्हणलं का असंच असतं. आता इथनं पुढं स्वयंपाक बिपाक करायचा, जेवायचं मस्तपैकी. तर पोरी पण आल्यात इथं. तर हा सम्यक आहे आणि हे सौम्या. सम्यक म्हणजे माझ्या भाचीचा मुलगा आहे आणि ती सौम्या आहे. सम्यक हाय कर की. तर इथं मला इतकं डोळे असं ऊन चमकून चमकून असं मला गरगर गरगर फिरले व्हायला लागले. आता तुम्हाला मी आसपासचा एरिया पण दाखवते. तर मस्त आहे वातावरण, लय भारी इथं राहण्यासारखं आहे. म्हणजे नाही का असं अं, बघूनच इतकं भारी वाटतं ना इथं की खरंच लय म्हणजे असं इतकं करमणूक जागा आहे ना इथं, करमण्यासारखं आहे सगळं इथं. तर दिसत असेल तुम्हाला असं आसपासचं वातावरण कसलं मस्त आहे, किती भारी वातावरण आहे ना. मला असल्या वातावरणात राहायला खरंच खरं म्हणजे खरंच लय आवडतं मला अशा वातावरणात राहायला. म्हणजे असं नाही का आपण म्हणतो आता आम- आम्ही तिकडे राहतो गावाला, खेडेगावाला राहतो, तर तिकडचं पण वातावरण खरंच चांगलं आहे. पण इथं नाही का असं सिटीत आल्या इतकं काय वातावरण चांगलं नसतं. पण इथलं वातावरण सिटीत असून सुद्धा फॉर्च्यून सिटी म्हणून ह्या एरियाचं नाव आहे. तर इथं आल्यावर लय भारी वाटतं. इकडं विमानतळ मी तुम्हाला दाखवलं, इकडं पण भारी आहे मस्तपैकी. आणि हा का हे विमानतळ तुम्हाला दिसतंय ना, तर इथं पाण्याची टाकी आहे. म्हणजे दोन तीन बंगले गेले ना तिथं पाण्याची टाकी ना, त्याच्या शेजारची जी जागा रिकामी आहे ती माझ्या नंदाची आहे, म्हणजे दोन नंबरच्या नंदाची ती जागा आहे. आणि इथं राहतं हे बंगला आहे तो आमच्या भाचीचा आहे, मोठ्या भाचीचा, जिच्या पोरीच्या लग्नाला आले त्या भाचीचा हे बंगला आहे. आणि पलीकडच्या साईडला बारक्या नंदाची जागा आहे आमच्या, तिथं अजून त्यांनी घर बांधलं नाही, बांध्या काढणार. तर चला मी तुम्हाला घरातलं वातावरण सगळं दाखवते, कोण काय करते कोण काय करते सगळं दाखवते मी तुम्हाला. इकडे श्राव समोर इकडे तर श्राव्याने स्वामीने खायला आणलेले, तर दिसत असेल तुम्हाला. हळूहळू या बरं का, वारले सुटले, श्रावला उतरायला येत नाही. आणि श्रावण त्यात आणलं वेपर्स खायला. तर नाही का माझ्या भाचीचं आहे ना दुकान आहे पडद्याचं, ते नाही का पडदे विकतात, म्हणजे गाद्या मोठ्या मोठ्या गाद्या असतात, पडदे असतात, तर त्याचं दुकान आहे.
आणि त्यांनी म्हणजे दोन दुकान आहेत त्यांचे, त्यातलं एक दुकान त्यांनी आता दुसरीकडे शिफ्ट करायचं चाललंय त्यांचं दुकान. म्हणजे ते दुकान जिथं होतं त्या दुकानाचं बांधकाम आता सध्या चालू केलं त्यांनी, मग त्यांना दुसरीकडे दुकान शिफ्ट करायचं, त्यामुळं त्यांनी राहिलेले मटेरियल जे असतं ते घरी आणून ठेवले. तर मी तुम्हाला ते मटेरियल दाखवते. इथं दिसत असेल तुम्हाला हे सगळं पडद्याचंच मटेरियल आहे. म्हणजे इथं पडदे म्हणजे हो का, इथं पडदे आहेत, इथं खाली पायपुसणे आहेत, हो का, हे दिसत असेल पायपुसण्या. हे पायपुसण्या आणि पडदे पण खूप महाग जातात, म्हणजे जवळजवळ एक पायपुसणे आहे ना पाचशे सहाशे रुपयाच्या पायपुसणे आहेत. आणि पडदे पण महाग, म्हणजे जसे पडदे घेतील तसे आहेत, पण क्वालिटी एक नंबर असते. त्यांनी त्यांचं स्वतःचं म्हणजे नाही का पडद्याचे दोन दुकान आहेत, त्यामुळे त्यांनी घरात पण मस्तपैकी पडदे लावले. मी तुम्हाला घर बी त्यांचं दाखवते. तर चला, हे तर अंधार आहे, इथनं मी उतरायला लागले तिथं. आणि हे घर आहे, दिसत असेल तर माणसं फिणसं बसलेत आमची भाजी फिची. तर म्हणजे आता लग्न आहे आणि हॉलमध्ये सगळे माणसं चर्चा करतात, लग्नाची तयारी चालू आहे त्याची चर्चा, म्हणजे उद्या लग्न आहे तर अजून काय राहिलंय काय नाही ते सगळे चर्चा करतात. त्यामुळे मी तिथं व्हिडिओ काढला नाही, मी डायरेक्ट इकडेच आले. म्हणलं त्यांची चर्चा चालली तर आपण कुठं त्यांच्यात व्हिडिओ काढत बसायचं. तर इथं माझी छोटीशी नात आहे, म्हणजे ही नात म्हणजे माझ्या बारक्या भाचीची बारकीशी मुलगी आहे. तर तिचं नाव आहे ना आद्यांशी. आद्यांशी हाय कर ना बा,
हम्म.
हाय कर, कर ना आद्यांशी हाय कर.
हाय कर असं हाय.
तर तिचं नाव आद्यांशी ठेवलंय. आद्यांशी म्हणजे आदेश बाबा, त्यांच्यावरनं हिचं नाव आद्यांशी ठेवलं आहे. हाय का नाही आद्यांशी? आणि ही तर ही झोपलेली दिसते नाही, पण माझ्या भाचीचीच मुलगी आहे. बघा भाच्या लय मोठ्या आहेत माझ्यापेक्षा, माझ्या भाच्या मोठ्या आहेत आणि माझ्या <laughs> भाच्याच्या मुली पण एवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. हो का, हिने तोंड झाकून घेतलंय. इकडे कोण आहे, हे भाचीचा मुलगा आहे रोनक.
रोनक त्याचा भाऊ
म्हणजे इथं दोन तीन भाच्या सध्या आहेत घरात आणि त्यांचे सगळे लेकरं. हे पण भाचीचा मुलगा आणि हे दुसऱ्या भाचीची मुलगी, म्हणजे ह्याची मम्मी वेगळी आहे बरं का, हिची मम्मी वेगळी आहे आणि हिजी आणि ह्याची मम्मी एक आहे असं आहे. आणि इथं बसली समुखात आपली. आणि इथं तर हे तर हे तर तुमच्या वयकीत आहेत का, आहे का तुमच्या वयकीत हे माणसं?
सावळा.
बघा बरं, म्हणजे वयकीत नसले तर मी तुम्हाला सांगते, मी नीट ओळख करून देते तुमची ह्यांच्यासोबत. म्हणजे कसं आहे, हे आमचे कोण लागत नाहीत, ह्यांची ना आमचे ओळख पेख नाही, पण कसं आता लग्न झालंय आमच्या दोघांचं म्हणून आमचं नातं झालंय, नाहीतर हे आमचे कोण लागत नाही आणि ह्यांचा आणि आमचा लांब लांबपर्यंत काय संबंध बी नव्हता. पण आता कसं झालंय लग्न आमचं, दोन हजार तेरा मध्ये आमचं लग्न झालंय, तेव्हापासून आमचं नातं एक तयार झालंय. <laughs> आहे का नाही? तर बघा ना किती क्यूट मध्ये बसले. तर तर हे माझे मिस्टर आहेत, चष्मा फिस्मा लावून बसलेत, कारण की माझं असं राहणं बघा असं तुम्हाला
पहिल्यांदाच हिच्या व्हिडिओमध्ये आलोय मी.
पहिल्यांदाच आलेत माझ्या व्हिडिओमध्ये. माझं तर बघा असं गबाळ्यावाने अवतार असतो, मी असे गावावरच व्हिडिओ काढते. आता लग्नाच्या घरी आले म्हणल्यावर जरा मेकअप पिकअप करून जरा साडी फिडी घालून व्हिडिओ काढायला पाहिजे होतं, पण तसं काहीच केलं नाही. मी गावानच घातलेलं आहे, आपलं काम फिम चालू आहे सगळं. मग मला आता ब्लॉग बनवा, मी सगळ्यांना सांगितलेलं मी ब्लॉग बनवणार आहे म्हणून लग्नाच्या घरी गेल्यावर, मग त्यामुळं मला आता ब्लॉग बनवावं. तर आता इथं पिशवी पडली, पडून द्या सध्या ते पिशवी परत मी आवरून. तर हे आमचे मिस्टर आहेत, म्हणजे माझा नवरा. आमचं दोन हजार तेरामध्ये लग्न झालंय, होय का नाही हो?
हो.
दोन हजार तेरामध्ये लग्न झालंय. तर जसं लग्न झालंय ना तसं मी सगळं ह्यांचंच ऐकते, सगळं ह्यांचंच ऐकते. म्हणजे मी एक शब्द पण ह्यांना असं माघारी बोलत नाही, काय नाही, सगळं ह्यांचंच ऐकते, आहे का नाही हो? आणि ह्यांना मी बोलू देत नाही, अजिबात बोलू देत नाही. मला बोललेलं हे अजिबात आवडत नाही, मध्ये मध्ये बोललेलं तर मला अजिबात आवडत नाही, आणि व्हिडिओच्या मध्ये मध्ये तर बोललेलं मला अजिबात आवडत नाही. मग ते असे गपचे बसले, आहे का नाही?
हम्म.
तसं काहीच नाही, <laughs> त्यांना सुचत नसतं काय बोलायचं म्हणून म्हणून गपचे बसतात, नाही तर काय ते काय मला भेटफिट नाहीत. मी अशी दिसते बरं का अंगाने फिंगाने अशी पैलवान दिसते, पण तसं काय नाही. हे एवढंच माणूस पण लय खतरनाक आहे. <laughs> बोला की अहो काहीतरी.
हाय नमस्कार मित्रांनो.
तर हे माझे मिस्टर, हे पण माझी भाची येतं. मी ही मुलगी तुम्हाला दाखवली ना, तर ही मुलगी ह्यांची, हे दोन्ही मुलं ह्यांची आहेत बघा. वाटत का ह्यांची आहेत म्हणून, शोभत नाहीत, हे का नाही? <laughs> संतूर मम आहेत, म्हणजे संतूर साबण लावून अजून की तरुण राहिले त्या दोन लेकरांची आई, मग वाटत पण नाही दोन लेकरांची आई आहे, म्हणून त्यांनी सांगितलंय की मी संतूर साबण वापरते म्हणून. तर आले आता घरात. आता नाही का म्हणजे कोण आहे तिथं स्वयंपाक करतंय, मला वाटतंय माझ्या भाचीची सून, म्हणजे भाचीच्या जी माझी भाची त्या भाचीचा एक भाचा आहे आणि त्यांची बायको आता सुकट बनवायला लागलं किचनमध्ये. तर आता मी जाणार आहे भाकरी करायला. मग म्हणलं अगोदर ब्लॉग बनवा. हा का इथं बघा, हिचं काय चपाती करणार. आता लग्नाच्या घरी आलं इथं भाकर आणि चपाती बघती का? आ तर तिला आता चपाती खायची, पण चपाती काय करणार नाही. हे बघा आमच्या हिरोईन ह्या बाहेर चालल्यात कुठंतरी. आता लग्न घर आहे म्हणून इतका राडा आहे घरात बरं का. नाही त्यांचं घर मस्त एकदम स्वच्छ असतं, जिथल्या तिथं सामान सगळं असतंय.
वरच दाखव की.
पण कसं आहे आता लग्न घर म्हणल्यावर एवढे माणसं, आता आमची आम्ही सगळे आता ये ना ह्यांचे रूम सगळे मिळून आहे, दोन बेडरूम एक किचन आणि हॉल असं यांचं घर आहे. खाली पार्किंग आहे, खाली पण किचन हॉल बेडरूम असं आहे आणि वरती एक स्लॅब आहे. एवढ्या घरात आपण वीस पंचवीस माणसं आहे ना सगळे, तर आम्ही सगळे वीस पंचवीस माणसं आहेत, एवढे जण इथं राहतोय.
हो.
आणि हे का हो इतकं माझ्या सिरियस होऊन बघताय? हसा ना जरा, हसा हसा, नाहीत पैसे लागत, फुकट हस नाही, नाहीत पैसे लागत, हसा.
हम्म. बर.
तसं काही नाही, माझ्या मिस्टरांना हसाय पण येतं भरपूर. पण आता बघा ना किती मस्तपैकी नटून फटून बसलेत. आता त्यांना बाहेर कुठं फिरून यायचं असेल, त्यांना इथं आल्या फिरायला पण लय आवडतं. तर मी तुम्हाला विमान जे दाखवलंय ती विमान बघून तुम्हाला कसं वाटलं कसं नाही, आणि माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. कारण की काय झालं माहिती का, मी तुम्हाला मगाशीच व्हिडिओ काढताना सांगितले की इथं आल्यावर मला एक स्वप्नाच्या दुनियेत आल्यावर वाटतं बरं का. ओ लय मोठं विमान होतं वरती. आत्ता विमान विमानाचा व्हिडिओ काढलाय मी, म्हणजे दाखवलं मी त्यांना विमान तिथं आहे म्हणून.
हम्म.
तुम्ही पण बघा बरं का. आता मी ह्यांना पण दाखवणार तो व्हिडिओ ज्यावेळेस मी विमानाची शूटिंग काढली तर किती मोठं विमान होतं आणि कसलं भारी वाटत होतं, बघितलंय तुम्ही. माझ्या डोळ्यावर तोंडावर असं ऊन चमकत होतं, तर मी व्हिडिओ काढलाय तुमच्यासाठी. तर आजसाठी एवढाच ब्लॉग बास. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्या लग्न आहे, आज ग निवांत आहे.
तर मित्रांनो बघा, ही श्राव्या म्हणते व्हिडिओमध्ये दाखवा संत्री खायची तिला, तर ती म्हणते व्हिडिओमध्ये दाखवा मला संत्री सोलून दिलेली आहे ना.
काय म्हणते?
छान आहे संत्री, पिवळी मस्त ते.
हा छान वासायला लागलाय संत्रीचा पण, द्यावं तिला संत्री सोलून. तर आता उद्या लग्न आहे, उद्या ब्लॉग बनवून होणार आहे का नाही मला काय माहीत नाही, पण लग्नात जर ब्लॉग बनवून झालं तर मी बनवून ब्लॉग, नाही तर लग्न झालेल्या दुसऱ्या दिवशी मी घरी जाणार आहे. मग घरी गेल्यावर ब्लॉग बनवून, आणि शक्य झालं तर लग्नात ब्लॉग बनवून. त्यासाठी आजच्या पुरता एवढाच ब्लॉग बास.
ती बाबा कॅरबॅग घे इकडे, कॅरबॅग घे ना इकडे पातळ काटाला.
तर बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बहिणींनो भावांनो.
ते घे
आणि मला कमेंट करा इथला एरिया, इथले विमान हे कसे वाटले तुम्हाला, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
असंच राहू दे त्यापाशी.
बाय बाय करा,
Bye bye
bye कर की.
Bye bye.
Shravya, bye bye कर.
Bye bye.